हरवलेले एकूण 55 मोबाईल फोन हस्तगत करून मूळ मालकांना परत देण्यात मिरा रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. मिरा रोड पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातून रहदारी करणारे इसमांचे मोबाईल फोन हरवल्याचे प्रमाण अधिक असून सदरबाबत जनतेने मिरा रोड पोलीस ठाण्याच्या लॉस्ट अँड फाउंड प्रणालीवर ऑनलाईन तक्रारी केल्या होत्या. मोबाईल हरवण्याचे प्रमाण अधिक असल्याने सदर मोबाईल फोनचा शोध घेण्याबाबत माननीय वरिष्ठांनी मिरा रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने मिरा रोड पोलीस ठाण्यात प्राप्त झालेल्या तक्रारींचे अवलोकन करून हरवलेल्या मोबाईल फोनचा SCR पोर्टलच्या माध्यमातून तसेच हरवलेल्या मोबाईल फोनच्या IMEIच्या क्रमांकांचे तांत्रिक विश्लेषण करून मोबाईल फोनचा शोध घेण्यात आला आहे. सन 2023-24मध्ये मिरा रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास एकूण 8,83,000 रुपये किमतीचे 55 मोबाईल फोन हस्तगत करण्यात यश आले असून ते मूळ मालकांना परत करण्यात येत आहे. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपायुक्त परिमंडल 1 मिरा रोड, डॉक्टर विजय मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त मिरा रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरा रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक चंद्रकांत सरोदे, पोलीस निरीक्षक मिलिंद साबळे, गुन्हे शाखा गुन्हे प्रकटीकरण पथकाचे संतोष सागवीकर, प्रमोद पाटील, किरण वंजारी, बालाजी हरणे, प्रफुल्ल महाकुलकर, प्रदीप गाडेकर, परेश पाटील, संदीप गिरमे, सुनील गोमासे, शंकर शेवाळे, अथर्व देचरे, चंद्रदीप दासरे यांनी केलेली आहे. तसेच तांत्रिक मदत जयप्रकाश जाधव, उपायुक्त कार्यालय परिमंडल 1 मिरा रोड यांनी केली होती.
पुलिस के बारे में क्या कहेंगे?
अच्छा काम किया ना इन्होंने, इतने महीने के बाद में भी अपने को अपनी चीज़ वापस मिली, तो उन्होंने मतलब प्रशासन का काम अच्छा है, पुलिस प्रशासन का.
मिरा रोड पोलीस स्टेशनमध्ये मागील 6 महिन्यामध्ये जे काही मोबाईल चोरीला गेलेले होते किंवा गहाळ झालेले होते, हरवलेले होते म्हणून नोंद झालेली होती, तर त्या बाबतीमध्ये मिरा रोड पोलीस स्टेशन तपास पथकाने योग्यरित्या तपास केला आणि तपास करून जवळपास 55 मोबाईल आजपर्यंत आपण रिकवर केलेले आहे. साधारणतः हे जे मोबाईल आहे, ऑनलाईन पोलीस स्टेशनमध्ये CIR portal आहे, त्या पोर्टलवर चोरीच्या मोबाईलची किंवा हरवलेल्या मोबाईलची तक्रार नागरिक नोंद करत असतात आणि त्यानंतर आपण तपास करून तांत्रिक विश्लेषण करून हे जे मोबाईल गेलेले असतात ते आपण परत हस्तगत करतो. हस्तगत केल्यानंतर आज ते जे फिर्यादी आहेत ते त्यांचे मोबाईल गहाळ झालेला आहे, त्यांना वाटपाचा कार्यक्रमसुद्धा आपण याद्वारे ठेवलेला आहे. आता या 55 मोबाईलपैकी जवळपास त्याची किंमत आहे 8,83,000 आणि या 55 मोबाईलपैकी 2 मोबाईल जे आहे ते गुन्ह्यामध्येही आहेत. त्याच्यात एकात रॉबरीचा गुन्हा दाखल आहे, तो मोबाईल हस्तगत आहे आणि दुसरा एक चोरीचा आहे आणि इतर याच्यातही तसा काही प्रकार आढळला तर आपला अजून त्याच्यामध्ये तपास सुरू आहे.